Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वाटाणा वर्षभर कसा साठवून ठेवायचा. इथे मी एक किलो वाटाणे सोलून घेतलेत. तेवढे वाटाणे घ्यायचे नाहीत. इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली की आपण त्यात वाटाणे सोडणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, अर्धा चमचा साखर टाकणार आहे. साखरेने कलर चांगला राहतो. मध्ये आपण वाटाणे सोडूया. इथं पाण्यात वाटाणे सर्व सोडलेत. आता हे सर्व हळूहळू वर यायला लागलेत वाटाणे. आता ह्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची. वाटाण्यावर उकळी येस तोपर्यंत आपण इथे बर्फ घेतलाय, त्यामध्ये पाणी टाकूया. वाटाण्याला उकळी आली, आता आपण वाटाणे काढून घेऊया. वाटाणे आपण काढून घेऊया. तर वाटाणे काढून बर्फाच्या पाण्यात सोडूया. बर्फाच्या पाण्यात वाटाणा टाकल्यामुळे त्याचा कलर हिरवा तसाच राहतो आणि शिजण्याची प्रक्रिया थांबते. त्यामुळे वाटाणे वर्षभर टिकण्यास मदत होते. हे वाटाणे नितळून घेऊया पाच ते दहा मिनिटं. मिनिटं झालेत. आता आपण सुती कपड्यावर हे सुकत ठेवणार आहोत. आपण हे वाटाणे सुती कपड्यावर सुकत ठेवूया थोड्या वेळासाठी पंख्याखाली. म्हणजे चांगलं पसरून घ्यायचं. आपण हे वाटाणे सुती कपड्यावर टाकल्यामुळे जो ओलावा आहे तो निघून जाईल. त्यामुळे वाटाणे कोरडे होतील आणि वर्षभर टिकून राहतील. दहा मिनिटं आपण सुकत ठेवलं होतं. आता वाटाणे चांगले कोरडे झालेत. आता आपण झीप लॉकमध्ये आपण हे सर्व वाटाणे भरून घेऊया. आता आपण हे सर्व लॉक करूया. जर अशी पिशवी नसेल तर तुम्ही कोणत्याही डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. हा वाटाणा फ्रीजरमध्ये ठेवून तुम्ही वर्षभर वापरू शकता.